Good morning all. कालचा दिवस सुंदर होताच, त्याच्यापेक्षा आजचा दिवसही खूप सुंदर आहे, कारण आपण स्वतःसाठी, स्वतःच्या शरीरासाठी आणि स्वतःचं शरीर फिट आणि फाईन निरोगी राहण्यासाठी स्वतःसाठी किती वेळ देतो याच्यावरती अवलंबून आहे. मी कालही एक तास दिला स्वतःच्या शरीरासाठी आणि आजही एक तास दिला. त्याच्यामुळे कालच्यापेक्षा आजचा दिवस माझ्यासाठी बेटर आहे आणि खूप काही नवीन शिकवणार आहे. तर तुमच्या बाबतीतही हे घडू शकतं जर तुम्ही रोज सकाळी आपला झूमद्वारे वर्कआउट कॉल जॉईन करू शकता, जेणेकरून माझ्या आयुष्यात बदल झाला आहे. तब्बल पंचवीस किलोचा फॅट लॉस झाला आहे. हा बदल तुमच्यातही होऊ शकतो. जर तुम्ही नॉर्मल वेटवरती असाल तर तुम्ही फिट राहण्यासाठी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी रोज एक तास व्यायाम करू शकता आणि योग्य आहार मार्गदर्शन घेऊ शकता. तर भेटूया उद्या सकाळी ठीक पाच वाजून वीस मिनिटांनी आपल्या झूम वर्कआउट कॉलवरती. Thank you, धन्यवाद, शुभ दिन.